रांगोळी येथे बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. रांगोळी, तालुका हातकणंगले येथे सम्राट अशोक बुद्ध विहारात तथागत गौतम बुद्ध यांची 2587वी जयंती दिनांक 12 मे 2025 रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायतीच्या सरपंच संगीता नरंदे यांनी भूषवले. कार्यक्रमास भारतीय बौद्ध समाजाचे जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व थोर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन, त्रिसरण आणि पंचशील पाठनाने झाली. यावेळी महासभेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र भोसले यांनी बुद्धांच्या जीवनातील वैशाख पौर्णिमेचे महत्त्व आणि त्यांच्या जीवनातील प्रेरणादायी घटना यावर सविस्तर मार्गदर्शन केले. अश्वजित कोल्हे यांनी धम्माचे तत्त्वज्ञान, आर्य सत्य, पंचशील आणि अष्टांग मार्ग याचे विवेचन केले. अध्यक्षीय मनोगतात संगीता नरंदे यांनी बुद्धांच्या विचाराचे आजच्या समाजात महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात महिला उपासिका शिबिर यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या सुमारे 30 महिलांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या जयंती सोहळ्याचे आयोजन रांगोळीतील सर्व बौद्ध महिला उपासिका यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी सतीश मानगावकर, शशिकांत मानगावकर, सुरेश सिद्धार्थ, रमाकांत काकडे, रांगोळी महिला आघाडीच्या अध्यक्षा वर्षा कांबळे तसेच मोठ्या संख्येने महिला व पुरुष अनुयायी उपस्थितीत होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सम्राट अशोक बुद्ध विहार, सत्यशोधक सार्वजनिक ग्रंथालय आणि समस्त बौद्ध अनुयायांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्वाती कांबळे यांनी केले. समारोपानंतर समस्त उपस्थितांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी बुद्ध पौर्णिमेची भव्य मिरवणूक मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिलांची उपस्थिती उल्लेखनीय अशी होती. मुलींचे लेझिमचे सादरीकरण मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. मिरवणूक शांततेत व उत्साहात पार पडली.